नाही, तिकडे जाऊ. त्यामध्ये.
भद्रा की ओर जाने वाली गाड़ी 1 नंबर प्लेटफॉर्म पर आ रही है। कृपया प्लेटफॉर्म पर नीचे नहीं उतरें।
पूरा ही गया होगा कोई।
गुरुवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या विमानाला अपघात झाला होता. अहमदाबादच्या धावपट्टीवरून निघालेले विमान अवघ्या 600 फुटावर जाऊन नंतर खाली कोसळलं आणि त्याचा ब्लास्ट होऊन या अपघातात जवळजवळ 262 जण मृत्यू झाला आहे. या अपघातात जे प्रवासी होते, जे 230 प्रवासी होते, त्यांच्यापैकी त्यांच्यासोबतच जवळजवळ 12 क्रू मेंबर्ससुद्धा होते आणि त्यापैकी एक होती ती म्हणजे उरण तालुक्यातल्या न्हावा गावची मैथिली पाटील. अगदी 23 वर्षाची ही तरुणी गेल्या 2 वर्षापासून या एअर इंडियाच्या विमानसेवेमध्ये कार्यरत होती. एअर होस्टेस म्हणून ती कार्यरत होती. अनेक वर्षांचं स्वप्न तिने 12वी केल्यानंतर तिने एव्हिएशनचा कोर्स करून त्यानंतर तिने मुंबई आणि खारघर ते इथे एव्हिएशनचा कोर्स केल्यानंतर तिने एअर इंडियामध्ये एअर होस्टेसची नोकरी मिळवली होती.
आमचा गाव हा मोठा मोठा पारा.
त्याला तर एअर बॅग नाही आला तुझ्या वरून खाली तो. हो अरे.
गेल्या 2 वर्षापासून ती या सेवेत कार्यरत होती, पण काल विमानाच्या झालेल्या अपघातामध्ये ती सुद्धा या विमानाने प्रवास करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. परंतु या सगळ्यानंतर याच नावागावामध्ये पूर्णपणे शोककळा पसरला आहे. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट मुख्य आहे, जी म्हणजे ज्या पद्धतीने एक व्यक्ती, एक प्रवासी या विमान अपघातात वाचला गेला, त्याच पद्धतीने मैथिलीसुद्धा वाचली असेल का, असा प्रश्न या गावकऱ्यांसमोर आहे. आणि याच अनुषंगाने मैथिलीची आई आणि तिचे मामा हे दोघंही अहमदाबाद येथे गेलेले आहेत आणि त्यासाठी जी होणारी जी DNA taste आहे, ती DNA टेस्टसुद्धा त्यांची होणार आहे.
दूर रहो, दूर भाई हो, दूर दूर. मूवी नहीं चल रही, अंदर लोग फंसे हुए हैं, दूर रहो यार.
त्याबद्दल.